नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला खूप महत्त्व असते. दिवाळीत लक्ष्मीप्राप्तीसाठी खूप उपाय केले जातात. यातीलच एक उपाय म्हणजे धनलक्ष्मी पोटली. धनपोटली कशी बनवायची, यामध्ये कोणकोणत्या वस्तू घालाव्यात आणि ती सिद्ध कशी करावी, त्याची पूजा कशी करावी, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिव्य धनपोटली ही सिद्ध करून तिजोरीत ठेवल्यास पैशांच्या समस्या दूर होतात. लक्ष्मी देवीच्या कृपेने आर्थिक प्रॉब्लेम कमी होतात. लक्ष्मी धनपोटली बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा एक लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड लागेल किंवा तुम्ही तयार पोटली आणू शकता. तुमच्याकडे तयार पोटली नसेल तर तुम्ही कापड घ्या. त्यामध्ये गणपती आणि लक्ष्मीचा शिक्का ठेवा. तुमच्याकडे शिक्का नसेल तर 1 रुपयाचं नाणं ठेवा. त्यामध्ये कमळगट्ट्याच्या बिया, थोडे धने, तांदूळ म्हणजेच अक्षता ठेवा. गोमती चक्र, हळदी कुंकू, 2 लवंग, 2 वेलची आणि हे सर्व साहित्य भरून पोटलीचे तोंड एकत्र पकडून गाठ मारा. यामुळे या वस्तू बाहेर पडणार नाहीत. ही पोटली दिवाळीतील लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तयार करावी. पूजेमध्ये ठेवा आणि तिची पूजा करा. पूजा करून झाल्यानंतर ती पोटली आपल्या तिजोरीत ठेवावी. तुम्हाला जर दिवाळीतील लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही पोटली बनवणे शक्य नसेल तर तुम्ही वर्षभरामध्ये कोणत्याही शुक्रवारच्या दिवशी ही पोटली तयार करू शकता. आणि जशी पूजा म्हणजे लक्ष्मीपूजनच्या वेळेस आपण जेव्हा पूजा करतो अगदी तशीच तिथे पोटली ठेवून तिची पूजा करावी. आणि पूजा झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी ही पोटली ठेवायची आहे. या पोटलीमुळे तुम्हाला वर्षभर धनाची कमी पडणार नाही, आर्थिक समस्या जाणवणार नाहीत. त्यामुळे तुम्ही ही पोटली तयार करून नक्की बघा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.